प्रश्न हा खूप सुंदर असतो, फक्त त्याला सॉल्व करण्याची ट्रिक्स आपल्याला माहीत पाहिजे आणि त्याचे नियम माहीत पाहिजे. आता बरेचसे विद्यार्थी काय करतात की फक्त एक टाईपचा जो प्रश्न असतो तो फक्त एक किंवा दोनदाच सॉल्व करून बघतात. त्याच्यामुळे परिणाम काय होतो, फक्त त्या वेळेपुरती आपल्याला ते माहीत असते. मग चार दिवसानंतर जर आपल्याला समोर तोच प्रश्न जर आला तर आपण सॉल्व करू शकत नाही. त्याचं कारण काय आहे? कारण तुम्ही प्रॅक्टिस करत नाही. मी लिहून देतो की जर तुम्ही एक टाईपचा प्रश्न पाच ते दहा वेळा जर समजून घ्या, तो प्रश्न जर तुम्ही सॉल्व केला तर जीवनात कधीच तुम्ही विसरणार नाही. गणित हा विषय खूपच सोपा आहे, फक्त त्याला सोप्या पद्धतीने सॉल्व करा. जो प्रश्न आपला आहे त्या एका प्रश्नाला तुम्ही पाच ते दहा वेळा सॉल्व करा, तुम्हाला त्याची ट्रिक माहीत होऊन जाते. आणि तसे प्रश्न जर आपल्याला समोर कधीही आले तर आपण ते सॉल्व करू शकतो. आलं लक्षात? आता ह्या हा जो प्रश्न तुमच्यासमोर दिलेला आहे, अशा प्रकारचे प्रश्न याचा आधी मी भरपूर घेतलेला आहे. शंभर दीडशे प्रश्न झालेले आहेत आपले अशा या घातांक या विषयावर. पण जरुरी नाही आहे की सेम प्रश्न सेम फिगरवाला येणार. फिगर तर चेंज होतील ना त्याचे. कुठे अठरा आहे तर कुठे पंधरा राहणार, कुठे चौसष्ट आहे तर कुठे छत्तीस राहणार. पण प्रोसिजर तर तीच आहे ना सॉल्व करण्याची. मग तुम्हाला मागच्याही वेळेला सांगितलं होतं की निव्वळ एक प्रश्न एकचदा सॉल्व करू नका, त्याला पाच ते दहा वेळा सॉल्व करा, म्हणजे त्याची ट्रिक तुम्हाला माहीत होऊन जाते, त्याचा बेस काय आहे ते माहीत होऊन जाते आणि तेव्हा तुम्हाला ते सॉल्व करायला इझी जाईल. आलं लक्षात? आता हा प्रश्न बघा, हा खूप सोपा प्रश्न आहे. हा लक्षात, तुम्ही पण लक्ष द्या रे, आणि चॅनलला पहिल्यांदाच पाहत असाल तर सबस्क्राईब करत चला. बघा आता पाचशे बारा हा कोणाचा तरी घात आहे, आहे ना? कोणाचा आहे? आठचा आहे. आलं लक्षात? आठचा त्रिघात, आठचा क्यूब आहे. ठीक आहे, आठचा घात तीन आहे. मग याला ब्रॅकेटमध्ये देऊन हा दोन लिहा इथं, बरोबर? कॉन्सेप्ट टू बी क्लिअर. गुणाकारामध्ये चौसष्ट हा कोणाचा आहे? आठचा वर्ग आहे आणि त्याचा घात दोन, भागाकारामध्ये आठचा घात तीन बरोबर आठचा घात एम प्लस अकरा. आलं लक्षात? नियम माहीत असायला पाहिजे. नियम जर माहीत असले तर सगळे सॉल्व्ह होतात. आता आठ यांचा यांचा गुणाकार होतो, तीन दुनी सहा, गुणाकारामध्ये बेदुनी चार, भागाकारामध्ये आठचा घात तीन बरोबर आठचा घात एम प्लस अकरा.
बरोबर की नाही? मग आता संख्या गुणाकारात आहेत, बेस समान आहेत, यांची बेरीज होते, हे माहीत आहे नियम तुम्हाला. मग आठचा घात सहा अधिक चार दहा, भागाकारामध्ये आठचा घात तीन बरोबर आठचा घात एम प्लस अकरा. मग इकडे बघा, आता हे संख्या भागाकारात आहेत आणि बेस यांचा काय आहे <coughs> समान आहेत, यांची काय होते म्हणजे आठचा घात दहा मायनस तीन बरोबर आठचा घात एम प्लस अकरा, बरोबर. मग आठचा घात दहा म्हणून तीन गेले सात बरोबर आठचा घात एम प्लस अकरा. आता बरोबरचा संख्येमध्ये दोन्ही संख्या बरोबर आहेत, मग काय करायचं सात बरोबर एम प्लस अकरा, आलं लक्षात. मग आता आपल्याला एम ची व्हॅल्यू काढायची आहे, तर सात मायनस अकरा बरोबर एम, सात मधून अकरा गेले मायनस चार बरोबर एम, तर एम ची व्हॅल्यू किती आली मायनस चार. इतका सोपा आहे, एम बरोबर मायनस चार, आलं लक्षात. कॉन्सेप्टनी प्रश्न सॉल्व करा, तुमचा प्रश्न लगेच सॉल्व होतो. नियम लक्षात ठेवायचा, नियमाने सॉल्व होतो, असं धरला पेनाने छापला असं नाही. आलं लक्षात. तुम्हाला समजलं नसेल व्हिडिओ तर व्हिडिओला पुन्हा रिवाइंड करा, पुन्हा बघा, चारदा बघा, एक दिवस नक्की समजेल. आलं लक्षात. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करत चला आणि मित्रांना लिंक शेअर करत चला. नमस्कार.